हॅलो.
हॅलो.
हां बोल मित्रा, काय नाव म्हणलं तुझं?
सर, माझं नाव सूर्यप्रकाश आहे बघा.
सूर्यप्रकाश यादव.
हो, सूर्यप्रकाश खापरे.
खापरे का? बरं, हां बोला.
मी गेवराई तालुक्यातून कटचिंचोली गावामध्ये बोलतो सर.
बरं, काय विषय?
सर, माझं वीस मेला लग्न झालं बघा, दोन हजार वी एकवीसमध्ये.
दोन हजार एकवीस मध्ये लग्न झाले.
हो हो वीस मेला.
वीस मेला, बर.
तर ती मुलगी, मी लग्न केलं तर दोन एक एक सहा महिने राहिली ती माझ्यापाशी.
हं,
एक सहा महिने राहिल्यानंतर परत एक थोडंफार ते घरी घरगुती काहीतरी झालं मॅटर, समजा मी एखादा शब्द रॉंग बोललो, तिला राग आला.
हं,
नंतर ती मला चुकीचं बोलली, मी तिला थोडं हानमार केली. नंतर ती गेली तिकडं तिच्या आईच्या घरी.
हं, हं,
तिच्या आईच्या घरी गेल्यानंतर मी मग थोडे दिवस राहिलो, एक वर्षभर.
हं,
तिला थोडे काहीतरी जखम झाली, ती बोलली माझं पायाचं छोटं छोटं ऑपरेशन झालं होतं.
हं.
नंतर जखम झाली तर ती मग मी बोललोच नाही ना मुलं, कारण की जाऊ दे, जखम झाली, दुःख झालं, तर मग एक वर्षभर राहिली तिच्या आईच्या घरी. नंतर मी एक तिला मग नोटीस पाठवली. नोटीस थ्रू मग ते आले परत. गेवरा गेवरातून एक नोटीस पाठवली तिला. तर माझा आवाज येतो आहे का?
येतोय येतोय, बोल मित्रा बोल.
तर मग ते नोटीस थ्रू आली आली तर नंतर परत राहिली ती माझ्यापाशी एक दोन महिने राहिली.
बर.
एक दोन महिने राहिले की नंतर परत तिनं तेच केलं. परत ती म्हणते मला तुमच्यासोबत करमत नाही, मला तुमच्यासोबत राहायचं नाही, मला जायचं. मग मी मला तुम्ही नेऊन घातलं नाही तर मी पळून जात असते, असं करत असते.
हं,
तर मग ती परत गेली सर. परत गेली तर परत एक वर्षभर राहिली तिच्या आईच्या घरीच.
हं,
परत आलीच नाही.
हं,
आलीच नाही तर परत मग मी बीडला गेलो. तर बीडला बीडहून एक डायरेक्ट तलाकची नोटीस पाठवली मग कोर्टामध्ये.
हं,
नंतर त्यांना नोटीस पोहोचली त्या लोकांना. तर नंतर त्या लोकांनी समजा नातेवाईकाच्या थ्रू त्यांनी फोन केला मला. तर म्हणले असं काही करू नका तुम्ही, नोटीस काय नोटीस वगैरे काही पाठवू नका, आम्ही तिला घेऊन येतो आहे.
हं,
तर ते परत चार पाच महिन्यापूर्वी परत ते घेऊन आले.
हं,
घेऊन आले म्हणजे आत्ता तीन दोन महिन्यापूर्वी ते घेऊन आले ते लोक. घेऊन आले तर मग डायरेक्ट मी बॉन्ड बॉन्डवरती त्यांच्या सह्या झाल्यात. ते मुलीची सही, तिच्या आईची, तिच्या वडिलाची, सॉरी तिच्या वडिलाची सही आणि तिची एक चुलत्याची सही तिथं बॉन्डवरती.
हं,
तर ते बोलले बुवा आम्ही सह्या करून तुम्हाला पाठवतो, फक्त बाहेरून बाहेरून आम्ही मिटवलं आहे बॉन्डवरती.
हं, हं,
तर आतमध्ये कोर्टामध्ये केस चालू आहे ते. तर ते वकील बोलला असं चार सहा महिने म्हणजे चालू ठेवा म्हणजे बाहेरून एक बॉन्डवर मिटवलं आम्ही, नुसतं सह्या करून घेतल्या त्यांच्याकडून.
हं,
तर आता दहा आता पाठीमागं दहा मेला परत तिला काहीतरी थोडं समजा काहीतरी राग आला की तिला ती लगेच पळून गेले.
हं.
पळून गेले तर मी मग ते तिला डायरेक्ट फोन केला. म्हणलं तिला जर नसन तुला माझ्यासोबत राहायची इच्छा किंवा जर तुला मै मै पा मी पसंत नसन असं जर सांगून टाक ना बिनधास्त मला, नोट मला डायरेक्ट तलाक देऊन टाक आणि तू तुझं मोकळं हो, मी मला मोकळं करून टाक.
बरोबर.
हां, तर त्या लोकांनी पाठीमागं बी असं माझ्यासोबत काय केलं की मी तिला रात्रीचंच त्या लोकांनी नेलं तिला, म्हणजे मला ना विचारता घेऊन गेले ते लोक लगेच.
हं.
आणि मी त्यांना अडवायचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्यासोबत हाणमार केली.
बरं बरं. तुमच्या बायकोचं नाव काय?
निशा आहे बघा सर, निशा म्हणजे निशा गायकवाड आहे बघा, आसाराम गायकवाड.
पूर्ण नाव? त्यांचं गाव?
सर त्यांचं गाव भांबेरी आहे बघा, अंबड तालुक्यामध्ये येतं आहे.
हं.
तर मी आता एक जस्ट मी आता मोबाईल बघत बसलो होतो, ते वा फेसबुकला तुमची क्लिप आली, मी ऐकलं, नंबर होता, मी ते एक कॉल केला तुम्हाला.
बरं बरं बरं.
फेसबुकवरती एक क्लिप होते.
आता किती दिवस झाला जाऊन बायकोला?
सर ती दहा मे मेला गेली बघा.
दहा मे.
हो.
आता काय म्हणतात?
नाही नाही, ती मला कॉल करते पण नकोच ती. चार सर चार वर्ष झाले माझ्या लग्नाला, ती मला असंच करते ती. आणि तिची इच्छा काय आहे ना, ती पळून जाती किंवा तिचं तिकडं मी असं संशयसुद्धा घेतला नाही तिच्यावरती, किंवा तुझं काय अफेअर आहे किंवा तुझं काय तिकडं काय असेल ते मला माहिती नाही, पण तू पळून का जाते, कशाबद्दल जाते, माझं आयुष्य तुझ्यावर अवलंबून आहे ना. तू जर असं करत राहिले तर मग ते मी कोणासोबत राहणार?
हं, हं. हं.
तर आम्हाला असं म्हणजे काय मुलं वगैरे काहीच नाही, पण ती पोरगी राहतच नाही माझ्यापाशी. एक मी आता बघितलं जस्ट.
मग आता काय तलाक घ्यायचं काय करायचं तुला?
हो सर, मला तलाक पाहिजे. एक तुम्हाला नंबर देऊ का त्यांचा?
बरं ठीक आहे, एक मिनिट. सासऱ्याचं नाव काय?
आसाराम गायकवाड.
सासऱ्याचं काय नाव बोललो?
आसाराम गायकवाड, आसाराम गायकवाड.
बरं. तुमचं आई वडिलाचं काय
काय म्हणले?
आई वडिलाचं काय म्हणणं आहे?
नाही नाही सर, माझ्या आईवडील, माझ्या वडील सर अपंग आहेत, डोळ्यांनी दिसत नाही त्यांना.
बर बर बर.
हां, तर ती मी एक तर मग गरीब परिस्थितीमध्ये, मी एक गरीब गरीब घराचा पुल मुलगा आहे मी. जर ती जर असंच करत राहिली तर माझ्या आईवडिलाला बघत नाही ती, मग कोण बघन? मी एकलाच मुलगा आहे, एकूण ते एकच आहे.
बर बर. शेतीवाडी तुला?
सर मला दोन एकर शेती फक्त, कारण मी शेतीमध्ये मी शेती बघतोय घरामध्ये. माझ्या आईवडिलांना नाही बघायचं, कोणाला बघणार मग? बरं मी असं नाही की सर ड्रिंक वगैरे बी करत नाही, मी काहीच करत नाही, नशा कुठलाच करत नाही.
बरोबर. बर बर. आणि शिक्षण शिक्षण काय झालंय?
सर माझं दहावी शिक्षण झालेलं गावाकडंच, नशा नशा कुठलाच नशा करत नाही मी.
बायको शिक्षण?
तिचं बी दहावी झालेलं आहे.
बरं, मग आता लग्न क- स- लग्नाला किती वर्ष झालं तुझ्या?
सर माझ्या लग्नाला झाला तर चार वर्षे आता.
चार वर्षामध्ये एक पण दिवस सुखाचा नाही.
म्हणजे नाही नाही नाही, ती अशीच का करते का नाही ते मला माहिती नाही, तिला माहिती नाही. ते घरचे बी
मग तू तुझ्या तुझ्या सासूसऱ्याला विचारलंस का कशाबद्दल असं करतो?
नाही सर, ते थोडं शॉर्ट ते लोक, त्या लोकांना असं काहीच कळत नाही.
बरं बरं ठीक आहे, राहू दे सोड. आता तुझं म्हणणं काय काय मदत करावं?
सर माझं म्हणणं हेच आहे की मला नको आहे ती. आता मा चार वर्ष पण ती अशीच चालू राहिलं तर मग ते आयुष्यभर कसं राहायचं?
ठीक आहे ठीक आहे. आता तुझ्याकडे तुझ्याकडे नंबर कोणा सासऱ्याचा आहे सा- बायको तुझ्या?
नाही नाही, सासऱ्याचा नंबर आहे सर.
सासऱ्याचा नंबर. बरं ठीक आहे, सांग.
हो, एक मिनिट हा सर.
सर त्र्यान त्र्याहत्तर सॉरी सॉरी त्र्याण्णव त्र्याण्णव छप्पन अकरा बारा एक्केचाळीस.
हं, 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 हं. नाव काय सासऱ्याचं?
आसाराम गायकवाड.
आसाराम गायकवाड का? राम गायकवाड.
राहणार भांबेरी, अंबड त्यांना तालुका येतो बघा सर, जालना जिल्हा.
बरं, तुझं नाव काय सांगितलं ओळखलं त्याने?
सर माझं नाव सूर्यप्रकाश.
बरं थांब, चालू.
है यही इरादा तुझे चाहूं तुझसे ज्यादा, दिल से है ये वादा, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ।
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
फोन उचलत नाही ना.
आता निकलता तेरे साए में चलता, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ तेरे। है यही इरादा तुझे चाहूं।
तुम्ही आवाज का? हॅलो.
हॅलो,
हा बोला ना.
आसाराम गायकवाड आहे का?
हा थांबा जशी बाहेरच की इथं नाही.
द्या. ते तुझी बायको आहे का रे सूर्य?
हो सर.
सचिन भाऊ
तुझी बायको ओळखते वाटते मला.
हो सर, हो सर, बघा आवाज येतो तुला.
हम्म, सचिन भाऊ पवार म्हणजे ओळखते वाटते त्यांना, बघित पाहिले वाटते व्हिडिओ.
उचलता बरं, उचलता येणार.
हॅलो,
थांबा एक मिनिट थांबा, ते बाथरूम मध्ये एक मिनिट.
ह्यांनी पण शेतीवाडी करतात का सूर्यकुमार?
हो सर.
बरं, किती शेती यांना?
जा बशी लवकर.
होय, पर सूर्यकुमार प्रकाश यांना शेती किती आहे सासऱ्याला?
हां बोला सर. त्यांना दोन एकर आहे.
मेवणे किती तुला मेवणे?
हॅलो
बरं ठीक आहे.
हॅलो
हॅलो,
हा
हां,
बोला ना.
नाव काय म्हणलं त्यांचं?
पवार.
आसाराम
ए मित्रा, नाव काय म्हणलं?
हा बोला सर.
आसाराम गायकवाड.
आसाराम गायकवाड बोलतोय का?
हा बोला ना सर.
नमस्कार, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
नमस्कार. बर
सामाजिक काम करतो, इथं पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतो, लोकांना मदत करत असतो.
बर बर.
तुमच्याबद्दल जावाईची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. हां, बायको नांदत नाही म्हणतात, वारंवार निघून जातात.
हा
काय विषय दादा?
काय सर आता समोर बोलू एखाद्या वेळेस आपण काय करा ते मारतो राव आणि इकडं मग तुम्हाला धडक लागत नाही. तुम्हाला सांगतो तुला मार लागेल, तुला त्याला दोन तीन लाख लावले, मुळे झालं, दोन ऑपरेशन केले, म्हणजे लय परिस्थिती झाली बाया माणसं म्हणजे घेऊन तुम्हाला सांगतो. आणि कोर्टात मी आता मागे त्याला वकील साहेबाच्या हातात आहे सहकार्य म्हणजे अडीच दोन अडीच महिने आपल्या नुसतं तिची ननंद बाहेर नावाला चालली, मग पोरी लोक चहा पाणी करते, जशी बाहेर नाही आली तर यांना लगेच त्याच्या मा भांडणं केले, लगेच आणून आणून घातली, म्हणजे मला नको लागत, मला नाही लागत.
बरं बरं बरं.
हो ना राव, काय आता कसं राव हे असं आहे.
म्हणजे जावाईचं काही त्रास आहे म्हणता तुम्ही?
त्या पोरीला मारतो राव आणि आणून घालतो.
काय दारू पितो का जावई?
ऑपरेशन केलं तिला लय मोठं ऑपरेशन तुम्हाला सांगतो. मी पोलीस केस केली नाही, रुपया घेतला नाही, काय नाही. आता मग आपल्या नादाची पोरी मुलशी मी त्याला पोलीस केस केली नाही, काय नाही. मी ऑपरेशन केलं, माझं कागद आहे, रिपोर्ट आहे, सारं आहे.
हॅलो गायकवाड, मी का म्हणतोय जावई काय दारू पितोय का?
बोला ना. दारू नाही पेत राव, पण आई बापाचं ऐकतो, सण पडे जरा त्या थोड्या गोष्टीला भांडण करतो.
त्याचे आई वडील तर अपंग आहेत वाटतं ना?
हा,
अपंग हँडिकॅप वाटतं ना त्याचे आई वडील?
आई वडील दिसत आहे त्याला आंधळामध्ये, पण त्याला दिसत आहे त्याला, पण तेच मेन ते जास्त कारणीभूत पहा.
बरं बरं, म्हणजे आई वडील तर हँडिकॅप आहे म्हणतात आहे म्हणतो तो
ती म्हणतो नादाची. हा हा आहे ना.
सूर्यप्रकाश म्हणतो आई वडील हँडिकॅप आहे म्हणतात, मग त्रास कोणाचा आहे मग नेमकं?
नवऱ्याला त्रास आहे मग तर मला काय हरकत नाही. नवऱ्यालाच मारला नाही तर काय भांडणच होत नाही समजा. मारलं तर समजा वातावरण बिघडलं ना.
बिनव्यसनी माणूस मारतोय म्हणल्यावर का अजबची गोष्ट आहे.
मग थोडी थोडी गोष्टी ना. आता पोरला बोला वाटलं तर त्याने ती ती नणंद नांदाला चालली, मग त्याने चहा पाहिजे म्हणजे मी चहा पाणी करत होते, मला बाहेर यायला उशीर झाला, तर त्याचं म्हणणं आलं की माझ्या बहिणीला वाटायला लागलं तर लवकर आलं नाही, हाटकून नाही आलं तर त्याच्यावर ते भांडण काढलं.
हं. बरं बरं, द्या दीदीला तुमच्या.
हॅलो.
हॅलो ताई, काय त्रास काय तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला?
ते घ- घरचे त्यांचे आई वडील त्यांना डायरेक्ट बोलतात, म्हणजे त्रास म्हणजे ते डायरेक्टच लग्न झाल्यापासून बोलतात, हिला नांदायचंच नाही म्हणून. ते काय प्रॉब्लेम वाटते नाही म्हणजे
काय विषय नेमकं?
हा
काय विषय, कशामुळे त्रास करतात?
असंच घराहून घरात छोटे छोटे काही काम आदन देऊन याच्याहून त्याच्याहून ती त्यांची आई कुरकुर करते, त्यांचे पप्पा घरी नाही थांबत मी गेल्यावर तिथं.
बरं बरं,
हा मी तिथं जर गेले तर लगेच ते फक्त जेवण करायला घरी येते आणि दुसरीकडे जाऊ जाऊ बसतेत, मग दुसरीकडे जाऊन बडबड करते म्हणते.
कोण कोण?
हा सासरा.
सासरा का? सासऱ्याचा त्रास आहे.
हा सासराचं आणि मग ते यांचं एवढं काही म्हणणं नसते, पण ते त्यांना लावून देतात, मग त्यांना त्यांचं ऐकावं लागते. ते म्हणतात माझे आई वडिलांना मी एकटाच आहे,
हं, हं.
दिसत नाही बहिणीत माझ्या मागं.
तुमच्या न नंदाचा त्रास पण.
हा मग ते सगळे त्यांचे ते घरचे त्यांना लावून देतात आणि ते माझ्यासोबत भांडण.
ठीक आहे ठीक आहे, नका टे नका ऐका ऐका ताई, नका टेन्शन घेऊ. तुमच्या नवऱ्याला घेऊन येतो मी, काय विषय मिटू म्हणे. तुमच्या वडिलाला पण द्या.
हा बरोबर.
हॅलो,
गायकवाड, कसं असतं माहिती आहे का, शंभर वर्षाचं पीक असतो.
हा बोला ना. हा
मुलगी आपल्या घरात असून संसार होणार आहे का?
नाही साहेब, तुम्हाला सांगतो, माझ्या जागेवर असली पोरी ना दिली ती मी शपथ खाऊन काही शपथ सांगतो तुम्हाला सांगतो, तरी मला पोरी तिथंच नांदायची म्हणतो. त्याला जर शेवट जर आता तुमच्या साल्यानं जर नाही जमलं तर मग ते इलाज नाही, पण मी तर शंभर टक्के तुझ्या दारात मरण
नाही नाही, एक हजार एक टक्के एक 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 हजार एक टक्के आपण सगळं मार्ग काढू आणि आपण कोणावर अन्याय करत नाही. कसं माहिती आहे का, तुम्ही आता माझ्यापेक्षा जास्त उन्हाळा पावसाळा तुम्ही खाल्ला माझ्या, म्हणून ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीचा अनुभव मला, ह्या हे जे रोजचे मॅटर मी काम करतो याच्यामध्ये घरात बसून का तुम्ही संसार होणार तुमच्या मुलीचं?
हो हो ना हो ना हो ना. नाही हो सर, मग मी नानाला धाड तिला काम होत नाही बघा, तुला माझ्या समोर दाखीन तुम्हाला काम होत नाही, ते ती काम करते. ऑपरेशन झालं, एक पावशेर मासांचं निघलेलं तिथं तुम्हाला सांगतो, का गाठी बांधल्या होत्या ना, गाठी बांधल्या तर तिथे मास्क काढू असं लोन त्याला असं उघड पडले आणि मांडीला त्याच्यात मग काम नाही होत.
बर.
मग तरी ती काम करते घरचं, पण असं नाही ते तरी थोडंफार करते ती.
हं. बर
मला तर शंभर टक्के पुरला मला नांदायचं म्हणते, मी नांदायचं म्हणतो. दुसरं काय लोक आम्हाला म्हणजे त्या लोकांना सोडून दे, इथे सोडून दे, दुसरं पाहा नाही तर काय कर. पण तरी आई पोरगी मी नाही म्हणतो. माझी बाया माणसं वाढली अशी तानानं त्या दुकानाच्या पोरीच्या येण्याच्या.
बर बर बर. एक मिनिट एक मिनिट.
हो ते बोल.
हॅलो सूर्य, एक मिनिट, तुमचं जावई कॉन्फरन्स होते. हॅलो सूर्यकुमार, सूर्यप्रकाश.
हॅलो.
हां सर बोला.
अरे कशाला त्रास करतो रे बायकोला?
सर त्यांना विचारा ती पळून का जाते?
अरे एक मिनिट शांत असेल.
अरे तो मारतो ना मग पळून कशाला जातो सर?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हॅलो गायकवाड,
तू मारल्यावर काय जास्त थांबा का?
गायकवाड गायकवाड थांबा जरा, थांबा, मी बोलतोय.
बोला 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 बोला.
ए सूर्यप्रकाश, समोरचा माणूस कोण बोलतोय तेवढं पण लाज आहे का नाही तुला?
हां सर बोला. सर ॲक्च्युली काय माहिती आहे का सर?
शांतपणे ऐक, ऐक ना, ऐक मित्रा, मित्रा ऐक माझं, ऐक ना माझं.
हां सर बोला बोला बोला.
शांतपणे राहायचं कधी पण. हो तुझ्याकडून काय.
नाही नाही सर, एक सर माझं तुम्ही ऐकताय का एक मिनिट सर?
हं, हं.
तुम्ही सांगा आता, जर माझी आई जर थोडं आता घरामध्ये बरोबर, आता ज्या घरामध्ये समजा आयुष्य काढायचं आहे एक सर माझं एक ॲक्च्युली हा सर, आता त्या मुलीला त्या घरामध्ये आयुष्य काढायचे, ज्या ज्या ठिकाणी आयुष्यभर राहायचे त्या ठिकाणी जर समजा बायच्या समजा एक सासू किंवा जर माझ्याकडून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर मग तिला राग आला तर मग तिला सोडून द्यायचं काम आहे का नाही आहे?
बर बर बर. हं, हं. बर बर बर.
मा माझं काही चुकतं का तिथं? मग तिला रात्री काय झालं की रात्री बारा वाजता ती ती फाशी घ्यायला. अरे हे कुठले धंदे तुझे? तुझे आई वडील नंतर कोणाला पकडते? मला पकडते ना.
हं, हं.
तू जर गेली रात्री जाती रात्री त्यांना पकडून आणलं, बारा वाजता ती फाशी घ्यायला. अरे मग तू जर काय नाही केलं रात्रीचं काय नाही काय केलं तर रागाच्या भरात तर मग काय करायचं? कोणाला पकडते ते लोक? मलाच पकडते ना.
हो हो बरोबर आहे, पण मी काय म्हणतो माहिती आहे का?
पण माझं काही चुकत नाही. तिला एक तर कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, तिला जे म्हणलं ते घरामध्ये तिला माहिती आहे ना, ती पळून जाते ती म्हणजे मला करमत नाही तुमच्यापाशी, मला राहायचं.
हो हो एक मिनिट. मीच बोलतोय, मीच बोलतोय.
हो सर, ते लय तकलीफ देतो तुम्हाला, त्याचं सगळं तुम्हाला रिपोर्ट.
हो हो ठीक आहे ठीक आहे, करू करू आपण मग मॅटर सॉल्व करू. त्यांना ते आसाराम गायकवाडला फोन द्या.
हो ना.
गायकवाड,
बोला बोला सर.
आपण मी येतो त्यांना आपलं सूर्यप्रकाश तुमच्या जावईला घेऊन येतो. काय विषय मिटू. कसं माहिती आहे, ऐकून घ्या.
हो
आपली पण मुलीला थोडंसं तुम्ही पण समजून कसं हे करा की आपली मुलगी इतराच्या घरात गेल्यानंतर त्यांना कसं आपण हे करायचं काय नाही.
सर हा ठीक आहे बा सर. ती मारा ना ती मागे गेली जाऊन उभा राहिली.
नाही मुलगा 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 ऐका ना, ऐका मुलगा पूर्ण बॅ- काढलो बॅकग्राऊंड मी.
ऐका ना
मुलगा बिनव्यसनी आहे आणि काही गोष्टी घरामध्ये होत असते ते असं फॅमिलीमध्ये खरोखर काय एवढी मोठी गोष्ट काय मनावर घ्यायचं नाही.
थोडं सर, तो सण पडे थोडा काय होतं मग आई बापाचं ऐकतो सरपटाने हिला मारतो. आता पहिल्यांदा मारलं ते मग धाकली मग मारला गेला का का?
हॅलो पर सूर्यप्रकाश, प्रकाश, ह्याच्या पुढे मारायचं नाही.
हां सर.
आपण जाऊन तुझं काय ते विषय मिटू मिटू.
नाही नाही सर ॲक्च्युली नाही नाही सर, मी काय म्हणतो, ॲक्च्युली त्या मुलीची मानसिकता बरोबर नाही.
हं,
त्या मुलीची ते मुलीला छोट्या छोट्या गोष्टीला सांगितलं राग येतो, राग आले की ती मी बोललो अरे भाऊ तुला राग येतो तू सोडून दे ना, मी तुझ्यासोबत आहे ना.
हं. ऐक ना माझं, ऐक ना सूर्यप्रकाश, सूर्य
बोला सर.
ऐक मित्रा, काय विषय असते तर थोडंसं धीर पकडायचं असते, ठीक आहे? समजून घ्यायचं तू पण आहे, तुझ्या वडील सारखा तुझा सासरा आहे, काही गोष्टी असतात थोडं समजून घ्या, आपण काय ते विषय मिटू जाऊन तिथे, ठीक आहे?
नाही नाही सर, ती एक पहिली पहिली वेळेस नाही, ती चार वेळेस झाली ती पळून गेली. याच्या पहिले त्या लोकांनी
नाही, तुम्ही मारता
ऐका ना,
पळून गेली.
ना, मग मारले ती काय करीन
ऐका
सर सर तुम्ही
तिला किती
आला ऐक ना, ऐक ना, तू पण
माझं ऐकता का सर?
मार लागेल तुम्ही बरं?
तू काय म्हणला तू काय म्हणला मलाशी मगाशी की मी मारत बिरत नाही, उगाच असं होतं, मग तो कुठं.
मी तिला मारलंच नाही सर तिला. मग मला सांगा तुम्ही
मला मार बाकी तुम्ही सर किती मार दिला तर तुम्ही रिपोर्ट आणतो तुम्ही सगळे माझं, खोटं बोलत नाही तुम्हाला मी.
सर. त्यांना
पण ठीक आहे, ऐका ऐका, हॅलो सूर्यप्रकाश
बोला.
त्यांना सर.
आणि गायकवाड, हे एकमेकाला तोंड देऊन काही फायदा नसतो.
हा बोला सर, बोला बोला.
सूर्य हां गायकवाड, मी फोन ठेवतो तुमचा आता, मी येतो तुमच्याकडे, काय ते विषय मिटवून, ठीक आहे?
नाही ना, नाही. बोला बोला. हो, एखादा डिस्प्ले गेला सर, दुसरा नंबर घ्या माझा बरं.
हो काय म्हणताय?
एखादा डिस्प्ले गेला नाही, तुमचा नंबर सांगा.
मी करतो तुम्हाला फोन थोड्या वेळात. हां
अरे नाही, म्हणजे डिस्प्ले गेला कधी उचलला जात नाही फोन, डिस्प्ले गेला पहा.
बरं, नंबर ते यू यूट्यूबवर पण नंबर भेटेल माझं, Sachin Bhaiya Pawar सर्च केल्यावर.
देतो नंबर, दोन मिनिट देतो नंबर.
हो हो. हॅलो सूर्यप्रकाश,
हा सर.
शांत राहा आणि तुला नांदवायचं आहे ना, कशी गोष्ट आहे माहिती आहे का?
नाही नाही सर, मी काय म्हणतो सर, ॲक्च्युली सर ऐका ना, ते काय ना, मी ते मुलीला चार वर्ष झाले, दोन वर्ष पण ती ते त्यांच्या घरीच राहते.
हां हां,
मी त्यांना असं कधी तिला फोर्स नाही केला किंवा तिला आतापर्यंत तिच्यावर कधी संशय घेतला नाही, तू माझ्यापासून पळून का जाते, कशाबद्दल पळून जाते, असं तुझं काय तिकडं काही करमत नाही का तुला, असं डायरेक्ट मला काय बोलते सर की मला तुमच्यासोबत राहायचं नाही, मला तुमच्यासोबत करमत नाही. मग हे विषय काय मला तुम्ही सांगा बरं.
कसं असतं माहिती आहे का? हॅलो,
हां सर बोला ना.
एक एक असे लोकांचे आशा असतात, काय पण बोलत असतात, तुम्ही पण समजून घ्या, तुम्हाला आयुष्य काढायचं आहे.
नाही नाही सर, मी काय म्हणतो, हां सर बोला बोला बोला.
आणि दुसरी गोष्ट ऐका तर माझं, सूर्यप्रकाश, आपल्या पूर्ण आयुष्य असते ते बाय बायकोसोबत, बरोबर? थोडं
हा बरोबर.
समजल्यावर लगेच त्यांना ओळखले त्यांनी आपल्याला, आपण जाऊ तिथे जाऊन काय ते विषय मिटवू, नका टेन्शन घेऊ, ठीक आहे?
नाही नाही मी काय करतो सर,
त्यांना त्यांना बोललो मी मगाशी की तुम्हाला नांदवायचं, तुम्हाला नांदवायला पाठवायचं आहे का हे करायचं आहे? तुझं फोन तुझं फोन कटलं त्यामध्ये, तुझं फोन कटलं.
नाही सर ते,
हॅलो, तुझं फोन कटलं, त्यांना विचारलं तुम्हाला नांदवायला पाठवायचं आहे का त्याला घेईल, ठीक आहे भैया तुम्ही या, त्यांना घेऊन काय ते विषय फायनल करू टाका म्हणले.
हां सर बोला ना.
मग तुझं फोन त्यामध्ये तुझं फोन कट झाला.
सर सर माझं माझं मत काय सर माहिती आहे का, त्या लोकांचं त्या लोकांचं तसं काही विरोध नाही.
हां,
ते लोक काय करतात फक्त एक नुसती माझी समज काढण्यासाठी दोन एक दोन महिने किंवा तीन महिने ती मुलगी येते, त्याच्याबद्दल काही नाही. ती काही ना काही झालं
नाही नाही, मग त्यासाठी नाही का मित्रा, हे विषय टायगर ग्रुपवर आले म्हणल्यावर तू नको टेन्शन घेऊ, ठीक आहे? तुला वाटत नसेल, ऐक ना,
काय आहे नाही सर. हां सर.
ते आपल्याकडे ऐकून घे, पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी लास्ट लोक मग माझ्या आपल्या आपल्याकडे येतात, लक्ष ऐकून घेतो
नाही सर, त्या लोकांनी मला बी माझ्यावरती हात उगारला. त्या लोकांनी मला रात्रीचं नऊ वाजता हाणमार केलेली आहे बघा सर.
मी आहे, मी टेन्शन घेऊ नको, ठीक आहे?
हां सर, मला वाटतं गेवराईमध्ये आता गेवराईमध्ये आहे एक माझे मित्र, तर तुम्ही ग्रुपमध्ये आहे बघा एक.
भरपूर पोरं आहे मित्रा, त्यांना माझं नाव सांगतो, मला ओळखतील त्यांनी, नको टेन्शन घेऊ.
हो हो
आणि आपण विषय मिटू, हे तिथे जाऊन विषय मिटू. कधी जायचं?
सर, तुम्हाला कधी कधी वेळ समजा मी तुम्हाला एक कॉल करतो बघा सर, एक दोन एक दोन दिवसापूर्वी, एक दोन दिवस.
काय टेन्शन नको घे, ऐकून घे, जाऊन विषय मिटू आणि टेन्शन नको घेऊ, काय ते तुझं.